सकाळ सकाळी एकदा मशीन चेक करून घ्या. हो, रोजच करतो तसं मी. सकाळ सकाळी सगळं बरोबर चालू आहे का नाही. ओके, आता याची कॅन्डलिंग आहे ना, उद्या परवा करावं लागेल आहे अंड्याची. मग कळन बाबा याच्यात पिल्लं तयार होतेत का नाही, काय विषय आहे नेमके याचा. आपल्या इथं तर आहेच, रोज बघावं लागत आहेत बुवा अंडे. एकदा हात फिरून घेतला का झालं काम मग. आणि तसं तुम्हाला मी काल सांगितलं, हे बदकाचे अंडे आहेत ना, हे निघलेत खराब. अहो इथूनच दिसतं लगे काळे काळे डाग जे आहेत ना, अहो हे काळे काळे डाग हे सगळे खराब आहेत. हे जास्त दिवस ठेवले का पिल्लं ते अंडे ते नाही होते. ते थोडं अपग्रेड केलं आहे आपण मशीनचं. इथून एक एल्बो टाकला डायरेक्ट बल्बावर, डायरेक्ट खाली हवा येत होती आणि डायरेक्ट हे टेम्परेचरचं जे आहे ना हे इथं लागत होते आणि यांनी ना टेम्परेचर कमी व्हायचं, त्या हवेने थंड हवा राहायची, त्याच्यामुळे लगेच बल्ब बंद चालू व्हायचे आणि त्याच्यामुळे अंडे बी गरम नव्हते होत. आता बऱ्यापैकी अंडे गरम राहायला लागले, आता बऱ्यापैकी अंडे गरम राहतात. पिल्लं एकदम रेडी आहेत. सकाळी उठलं का हेच काम आहे, चेक करायचं बाबा आहेत का नाही गेले का. बाबा काय करतात? हा कुठे निघला का बाबा?
काटा घुसलो ते. नाही नाही, काही नाही.
तुम्ही तर परत त्याचं कातडं काढलंय.
हा.
सुटल्या भाऊ कोंबड्या बी. आता तो एकच पक्षी सोडलाय आपण, हे बाकीचे 2-3 पक्षी ना फुल मारतायत त्याला, त्याच्यामुळे सोडलाय. काय आहे त्याला यांना टाकावं लागून काहीतरी. पहिलवान लय मारितो मागून येऊन, लय डेंजर पहिलवान आहे तो. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. चला या शेळीचा दूध काढावं लागेल मला थोड्या वेळाने. बाबा गेलेत खाली. त्याच्या कोंबड्या जे तुकडं राहील ते आले ना बाहेर. थोड्या थोड्या चल भाऊ, चला चल. बाबा गेलेत खाली मोटर चालू करायला, अजून सुद्धा मोटर चालू आहे ना. नेमकी आता फॉल्ट कसे देते पण कळना, काहीच काहीच कळना, ते कळना. आता आले बाबा, बघू काय विचारू काय विषय. काय झालं,
नाही.
लाईटच नाही का आता?
नाही, लाईट आहे अजून पण तिन्ही बी आहेत.
ते फ्यूज किती आहेत? ते फॉल्टच येते अजून का फॉल्टच येते. तू बी गेलता का रे? हा काय काय झालं तुला?
तेच घ्या.
पण ते अरे बापरे, हे
ये इकडे कोण?
भांडणं ना करू, फटके खाता, भांडणं नाही करायचे. बंटे बंटीला लय माझ्या कळलं माझ्या इथे. थोड्या वेळाने पिल्ल सोडा बरं बाप बाहेर. काय करता?
हा ते वडन तरी का आता राहू द्या, ते इथंच देऊ लावून असं नको, तेच नको, कुठं तेच नको, ते परत तसंच होईन इथं का.
बघा. नाही नाही नको. नाही नाही, मला काय म्हणायचं, अहो इथं असं लावलं का याला इकडून एक डांबरून याच्यामध्ये वायरलेस टाकायला लावलं.
हां हां आता आहे ना ते थोडा वेळ बाहेरच राहून द्या.
हा
हा बाहेरच राहून द्या, इथं भर टाकायची, भर टाकली का मग ठेवते, भर टाकायची वेळेला परत दबून जाईन ते.
बरोबर.
ते असंच राहून दे थोडा वेळ, असं इकडे लावून देऊ थोडा वेळ आपण. अंडे बघा बरं आहेत का.
मी काय पाहतो.
तर आता बाबाने 3 अंडे होते, 4 अंडे आणले होते, मी परत वरतून 3 अंडे आणले. आता सगळे दिले ठेवून. हे बघा 31 तारीखचे अंडे ते, बाबांनी पण लिहिलं असं नाही तर कुठे गेलं हे. आता याच्यात आहे ना 28 एक लिहिलं बाबांनी, तर 1 तारीख कम टाकली गाडी बाबांनी इथं. बाबाला म्हणे 31 आहे आज, बाबांनी 1 टाकली, मी आत्ता बघितलं. बाबांनी ना 15 मिनिटं आधी ठेवले बरं का अंडे माझ्या, त्याच्यामुळे मला कळलं नाही. चला आता याची 31 करतो मी. ओके केली आता 31 तारीख. चला आता इथं एवढे, इथं एवढे, काही दिवसांनी हे सगळं सगळं भरून टाकू आपण मस्तपैकी. आता हे खराब झालेले इथं दिले ठेवून आता बदकाचे. त्यांनी घास कापून ठेवलाय भाऊ, ते न्यायचं आहे मला अजून. मी थोडा आराम केला, माझा डोकं लय फनफन करत होता आता. चला आजीकडे जाऊन येऊ, किती झालंय खुरपायचं आजीचं. मग इकडं वर ट्रॅक्टर मारायचं का नाही ते बी विचारावं लागेल. तसं खालचं राहिलंय बरं का अजून वावर, बघू विचारतो आजीला आता. कपाशी काय टपाटपा मोठी झाली, भोगच पण नाही तर. होय आजी, पण ते इथं कुठं बसली, मध्येच मध्येच बसली. हा होय आजी, गवत नाही तर कपाशी काय टपाटपा मोठी झाली म्हणलं.
माझे औषधं हे काढून राहिले ते.
हे काय रेचत नाही हा,
बापे.
तेच ना मग आता यायला चालू झालं ना,
मग आता ते गळायचं फवारा मारायला पण
ते गळत असतं काय?
ना.
अरे रे रे रे,
कडे वाटत काय काय
फवारा त्याला पान अजून फुटायचा पण मारायचा आहे अजून, मारून टाकू.
आकडे वाटत नाही मारला.
हा ना, कपाशीला भारी दिसायला लागली पण आता.
बाबा काय करते?
आत्ता उठले ते, झोपले होते. किती राहिले आता?
एखादी पाच आता हे आवड घेते आणि मग पुढचं घेते.
तिकडचं सगळं झालं,
मागचं झालं.
आता इकडे पुढे चालले का?
काय कर
मी आता येईन ना 4 तारखेला, तेव्हा तिला बी थांबून घ्या, होईन मग टपकनी.
आणि 2-4 दिवसात घेऊन.
हा एवढ्याच टप्प्यातली कपाशी भारी, खालच्या वावरातली मला पटलीच नाही एवढी. ही कशी आहे ना थापच्या थाप दिसतो, तसे खालच्या वावरात आहे ना असं इथं कसं खड्डा आहे तसं दिसत होते मग ते. आणि ह्या वावरात पण आहे ना या सावलीमुळे इथं जरा थोडं बारीक असे, पण काय नाही, काय रे आल्या बाद झाले. बघा बंटीची काय आयुष चालली.
ते 2 दिवसात काय
गवत ना, गवत लय वाढतं टपा टपा. 1.5 महिन्यात, एक महिना झाला, दीड महिना. 14 तारखेला लावली ती, 14 जूनला, आता 30 जुलै, 1.5 महिन्यात कपाशीचे बघा वाढ कसं काय भारीच वाढ आहे. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. छोटा व्हिडिओ बनला आहे आजचा जरा. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.